काय म्हणून तुम्ही आता सोलापूरकरांना आव्हान करणार आणि मत मतं मागण्यासाठी काय मुख्य अ, मागण्या किंवा माग सोल- सोलापूरकरांच्या समस्या मांडणार?
खाली घ्या.
कुठल्या मुद्द्यावर मत मागणार?
मुद्दे फार बेसिक आहेत. मूलभूत ज्या गरजा आहेत, रोटी, कपडा आणि मकान, या मूलभूत गरजा सोलापूर जिल्ह्याला आत्तापर्यंत कमी पडल्यात, हे शोकांतिका आहे. त्याच्यात इथलं पाण्याचा प्रश्न झाला, इतकं रो इथं रोजगारीचा प्रश्न झाला, रो रोजगार नाही आहे इथल्या यंग पोरांना. इथून बऱ्यापैकी ब्रेन ड्रेन, ह्युमन रिसोर्सेसचा ड्रेन होतोय पुणे मुंबईसारख्या ठिकाणी. तर इथे सोलापूरला विकास करायचा ह्या दृष्टिकोनातून मी इथं तुमच्यासमोर उभा आहे. माननीय बाळासाहेबांनी मला ही संधी दिली इथं उभारण्याची. आणि का उभं राहायचं इतके मोठे मोठे, आता मला आत विचारण्यात आलं की बाबा इतके मोठे मोठे प्रस्थापित लोक आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही आलात, तुम्हाला कसं वाटतं याबद्दल? मी म्हटलं त्याच्यामध्ये मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा माझी नीतिमत्ता जी आहे त्याची लढाई आहे. आणि मला असं वाटतं की जनतेला आता सध्याला गरज आहे काहीतरी वेगळं असण्याची, आणि ते वेगळे आम्ही आहोत, वंचित बहुजन आघाडी. आणि आम्ही ते वेगळं पण, ते विकास, ते दृष्टिकोन बाळासाहेबांचं जर तुम्ही बघितलं, सोशल इंजिनिअरिंग ह्या गोष्टीवरती फार भर आहे. ते सोशल इंजिनिअरिंग पण करू. इथले जे वंचित आहेत त्यांना नक्की कुठं ना कुठं स्थान मिळेल येत्या काळात, एवढी तुम्हाला शाश्वती देतो.
तुमची प्रमुख लढत कोणाशी असेल आणि किती म- पाठीमागचं मतात लीड तोडाल का किंवा काय कशा स्वरूपाचं विजन आहे?
आमची प्रमुख लढत आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर आता काँग्रेससोबत पण आहे आणि भाजपसोबत पण आहे, पण प्रामुख्याने आमची मुळ मुळात लढत जी आहे ती भाजपसोबत आहे.
हे अ, परस्पर लढताना काँग्रेस भाजप एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताय, कसं बघताय याच्याकडे?
एकदम खालच्या पातळीवर जाऊन टीका होते भाजप आणि काँग्रेसचं.
साहेब, त्याच्याबद्दल मला मी बघितलं ते, पण मला असं वाटतं की मी स्वतः त्या लेवलला जाऊ नाही शकत, त्यामुळे नो कमेंट्स.
विकासाचे मुद्दे बाजूला राहतात असं वाटत नाही याच्यातून?
ऑफकोर्स हे जनतेलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना. विकासाच्या मुद्द्याबद्दल कोणी काही बोलत नाही आहे. मी कोण तू कोण ह्याच्यामध्येच चाललंय. बरं, जनतेचं कोण विचार करणार ना
तर भाजपची तुमची मुख्य लढाई म्हणता तुम्ही, गेल्या वेळेस पण असंच भाजपच्या विरोधात प्रकाश आंबेडकर यांनी लढत दिली होती.
साहेब? तुम्ही एक हां
ऐका ऐका ना, एक लाख सत्तर हजार मतं प्रकाश आंबेडकर यांना पडले होते आणि त्याच्यामुळं काँग्रेसला फटका बसला असं देखील सांगितलं जात आहे. तर तुम्ही यावेळेस पण भाजपला म्हणजे टक्कर देण्याच्या नादात कुठंतरी भाजपचाच फायदा करून देताय का तुम्ही?
आपली उमेदवारी बी तशीच मानली जाते की असं बोललं जातं.
ह्याच्या ह्याच्याबद्दल माझं माझ्याकडे एक उत्तर आहे तुम्हाला सगळ्यांनाच. मुळात तुम्ही एक लक्षात घ्या, इतिहासात जर बघितलं, प्रस्थापित पक्ष जो असतो त्याच्यामध्ये जर एखादा पक्ष त्याची ताकद वाढवत असेल तेव्हा नेहमी नेहमी हे गणितं मांडल्या जातात की बाबा कुणामुळे कोण पडतंय, कोण कुणाची बी टीम आहे, ह्याच्यामुळे कुणाला फायदा होतोय, हे सगळे प्रश्न स्वाभाविक आहे, येतातच आणि तुम्ही विचारताय त्यात काही गौण नाही.
हे प्रश्न येतात, पण तुम्ही एक लक्षात घ्या, नवीन प्र नवीन पक्ष, नवीन संघटना, नवीन धोरण हे जेव्हा प्रस्थापित लोकांच्या मध्ये जेव्हा जोर पकडायला लागतो, जेव्हा त्याची व्यापकता वाढते, तेव्हा प्रस्थापित लोकांना त्रास होतो आणि हा नरेटिव्ह बऱ्यापैकी पसरवला जातो की ह्याच्या ही बी टीम आहे, ती बी टीम आहे. तसं काही नाही आहे. आम्हाला आमची ताकद वाढवायची, आम्हाला आमच्या जनतेसाठी सेवा करायची आहे.
गेल्या वेळेस प्रणिती शिंदे यांनी निवडणुका झाल्यानंतर असं म्हणजे एक वक्तव्य केलं होतं, सोलापूरच्या जनतेने रक्त आणि भक्तची राजनीती अवलंबली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे रक्त म्हणजे डॉक्टर आंबेडकर यांना टोला लगावला होता आणि भक्त म्हणजे मोदी भक्तांना असा टोला लगावला होता.
हम्म. हम्म.
तर वंचित असू दे किंवा दलित बांधव असू दे, भरपूर नाराज झाले होते व रक्त आणि भक्त असं कसं म्हणजे. तर तुम्ही या वक्तव्याकडे कसं बघता गेल्या ते गेल्या वर्षीच्या गेल्या वेळेसच्या ज्या प्रणिती शिंदेच्या वक्तव्यावर रक्त आणि भक्त?
माझा अजेंडा सिम्पल आहे. हे बाकीचं राजकारण ह्याच्याबद्दल मी कमेंट करत बसलो ना, माझे विकासाचे मुद्दे जे आहेत ज्याच्यावरती माझा फोकस आहे ते कुठेतरी राहून जातील. आता ह्यांच्यासोबत कुस्ती खेळायची म्हटल्यावर मी हारीन, कारण हे यांच्या कुस्तीच्या पक्के आहेत.
आणि
मतदारसंघात कसं तुमचा आता दौरा असेल, कसं नियोजन केलेलं आहे, सभा कॉर्नर सभा कसे होतील, केव्हापासून सुरू होतील, काय अजेंडा?
वेळ वेळ फार कमी आहे, तर आम्ही लगेच
प्रकाश आंबेडकर यांची सभा वगैरे सोलापुरात,
सव्वीस नंतर नियोजित आहे, तारीख नक्की नाही, तुम्हाला कळवण्यात येईल.
सोलापूर मतदार जे उमेदवार भाजपचे असू दे किंवा काँग्रेसचे असू दे, ते जिथे जिथे प्रचाराला गेले तिथे मराठा आरक्षणावर मराठा बांधवांनी मोठा विरोध केला. तुम्हाला विरोध केला तर
एकतर परिस्थिती जर तुम्ही बघितली, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा समाज हा आम्हाला विरोध करणार नाही, हे आपल्या सगळ्यांना कळतं, तो कॉमन सेन्सचा भाग झाला. दुसरी गोष्ट, जर तुम्ही गोरगरीब मराठ्यांना जर विचारलं, जे इकडे तिकडे मजुरी करतात, नोकरी करतात, अमुक करतात, अमुक करतात, त्यांनी एक नरेटिव्ह जो दिलेला आहे तो हा प्रामुख्याने की आमच्यातले जे प्रस्थापित मराठे आहेत, ज्यांनी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष शासन केलंय, राजकारण केलंय, सत्तेत आहेत, त्यांचं आमच्या गोरगरीब मराठ्यांकडे लक्ष नाही आहे. आणि हे नरेटिव्ह सगळ्या मराठा गरीब गोरगरीब कम्युनिटीमध्ये आहे, त्यामुळे ते आमच्यासोबत आहेत, याबद्दल काही वाद नाही.
आणि आरक्षणाकडे कसं बघता? मराठा आरक्षणाकडं म्हणजे एकीकडं आता वंचितचे उमेदवार जे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात, माढा Loksabha मतदारसंघात उभे राहिले रमेश बारसकर, ते मराठा आरक्षणाला एक एका प्रकारे अप्रत्यक्षपणे विरोध पण करत होते आणि तुम्ही इकडं समर्थन करता, प्रकाश आंबेडकर समर्थन करता आणि तिथं विरोध करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही उमेदवारी दिलेली आहे ओबीसी नेत्याला माढ्याला.
मागे जर तुम्हाला माहि
वेगळं ताट.
वंचितनं आणि बाळासाहेबांनी ती भूमिका अगोदरच स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं राहील आणि मराठ्यांच्या आरक्षणाचं ताट
हम्म.
हे लातूरच्या सभेमध्ये हे झालं होतं, त्यांनी आज अगोदर घोषित केलं की
वेगळं राहील. हे अगोदरच घोषित केलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये मिक्सिंग नाही.
बाळासाहेबांनी आधीच सांगितलंय की माझ्याकडे फॉर्म्युला आहे ज्याच्यामुळे ओबीसी राज आरक्षणाला धक्का पोचणार नाही आणि मराठ्यांना देता येईल. हे लातूरच्या त्यांच्या सभेत काही महिन्यापूर्वी जी झाली होती त्याच्यामध्ये आपण ऐकलं तर असाल.